अरे जर विशाल महाराज खोलेंचा पिंगळा ऐकता ऐकता सर्वसामान्य कुटुंबाच्या शेवटच्या घटकाला, बालबच्चाला, छोट्याच्या छोट्या पोराला पिंगळा नावाचं प्रकरण माहिती पडत असेल तर कोणाच्या पोटात दुखण्याचं कारण काय? तो विशाल महाराज खोलेंच्या आयुष्याचा विजय स्वीकारा आनंदानं. आनंद स्वीकारायला सुद्धा ऊर मोठं लागतं महाराज. दुसऱ्याला मोठं म्हणायला ऊर मोठं लागतं. अजून बोलू, दुसऱ्याला मोठं म्हणायला रक्त सुद्धा फार पवित्र असावं लागतं.
वा वा, क्या बात.
तसं कोणाला मोठं म्हणता येत नाही. आमच्या दानत आहे कोणाला मोठं म्हणण्याची, कोणाला मोठं करण्याची. आम्ही सांभाळतो. संबंध कसे जोपासावे आम्हाला माहिती आहे, प्रेम कसं सांभाळावं आम्हाला माहिती आहे. पण कृपा करून बसलेल्या लोकांना प्रार्थना आहे, निदान कोणाच्या भावनेला हात घालावा लागेल, त्याच्या अंतःकरणाला ठेच पोचेल, परिवारा दुःखात जाईल, परिवार रडेल, असं कृपा करून वागू नका.